या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही आता देश जिंकला, या ठिकाणी देश जिंकला आपण महायुतीने, राज्य जिंकलं. आता आपल्याला काय करायचंय? आता व्यासपीठावर बसलेल्या लोकांची निवडणूक झाली आहे, आता समोर उभ्या त्यांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, मग जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका देखील एकजुटीने आपल्याला जिंकायची आहे. जिंकणार ना? मला आता श्रीराम दादा बांगर यांचं मगाशी नाव सांगितलं, चला हे दोघं बी आले, दोघं पण आले, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा श्रीराम दादा, तुम्हाला शुभेच्छा, संतोषला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुन्हा एकदा मी सर्व कावड यात्रेत सहभागी सहभागी झालेल्या शिवभक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि आदिवासी समाजाने मगाशी एक मला निवेदन दिलं आहे, आदिवासी युवा कल्याण संघाने, हे आदिवासी आपले बांधव आहेत, आपल्या भगिनी आहेत, आणि म्हणून या आदिवासी बांधवांना देखील त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे त्यांचं माझ्याकडे निवेदन आहे अधिसंख्य पदांचं आणि त्याचबरोबर रिक्त पदांचं, हे महायुती सरकार आदिवासी समाजाला न्याय देणारी महायुती सरकार आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, उद्या या ठिकाणी आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांची चर्चा करून यावर देखील सकारात्मक आपण निर्णय घेऊ, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आणि पुन्हा मी म्हणून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल, पण तुम्ही मनाला आणि शरीराला वेदना करून घेऊ नका. उपोषणाला बसलेले जे माझे बांधव.